नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr MPSC या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत MPSC Combineसाठी logic and tricks, ज्याच्यामुळे तुमचे मार्क्स चांगलेच बूस्ट होणार आहेत आणि तुमचा एक वेगळाच कॉन्फिडन्स येईल. आणि या व्हिडिओच्या एंडला तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला चांगलेपैकी क्वेश्चन जे तुम्हाला 50-50 वाटतात किंवा तुम्ही ॲटलिस्ट ते काहीतरी तुम्ही ते लॉजिक लावून सॉल्व्ह करू शकता. जे बेसिक क्वेश्चन सगळ्यांनाच येतात, पण जे क्वेश्चन बाकी लोक नाही करू शकत ते तुम्ही करताय, तेव्हाच तुमचं ते मेरिट क्लिअर होणार आहे, बरोबर? त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर याच्यात आपण ट्रिक्स आणि टिप्स पण शिकणार आहोत. ट्रिक्स तर एक बघूया आपण, ॲनालिसिस बघूया. आता कंबाईनचा पेपर जवळ आलेला आहे, त्याच्यामुळे टिप्स खूप महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी हा. तर Negative Marking 1/4 आहे, तुम्हाला जसं माहीतच आहे. तर ॲटलिस्ट तुम्ही जर 10 क्वेश्चन लॉजिकने सोडवलेत, समजा त्यातले 6 क्वेश्चन चुकले लॉजिक जरी लावून वगैरे सगळे लावून, असं होणारच नाही आहे, पण 6 चुकले आणि 4 बरोबर राहील तर तुमचे प्लस 2.5 मार्क्स तरी राहतात. 2.5 मार्क्स म्हणजे तुमचं मेरिट कुठल्या कुठे जातं. आणि 2.5 मार्क्सची किंमत त्याला विचारा ज्याचं मागचं कंबाईनची पेपर राहिलेला आहे 5.5 मार्कांनी, त्याला विचारा 2.5 मार्क्सची किंमत किती आहे. म्हणून हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तुम्ही जर खरंच सिरियसली प्रिपेअर करताय ना तरच व्हिडिओ बघा, नाहीतर नका बघू. ओके, तर 2.5 मार्क्सने तुमचं जरूर क्लिअर होऊ शकतं आणि क्लिअर होणार पण नाही जर तुम्ही लॉजिक वगैरे नाही लावलं तर, कारण प्रत्येकांना सगळ्याच गोष्टी लक्षात राहतात असं नाही आहे. थोडीशी लॉजिक किंवा ट्रिक्स वापरावंच लागतात, सगळेच वापरतात आणि तुम्हाला पण वापरावंच लागेल. तर एक नोट आहे स्टार्टिंगला व्हिडिओच्या, काय नोट आहे ती, तर read question in English. Okay, तर तुम्हाला माहिती आहे इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला क्वेश्चन देतो क्वेश्चन पेपरवरती, मग दोन्ही लँग्वेजमध्ये वाचा. जे पण तुम्ही क्वेश्चन लॉजिकने सॉल्व करणार आहे ते क्वेश्चन तुम्ही दोन्ही लँग्वेजमध्ये वाचा. त्याच्याने काय होईल माहिती आहे तुम्हाला, जे तुमचं लॉजिक लावायचं आहे ते चांगल्या पद्धतीने लावता येईल. आता तुम्हाला मी हा आता समजत नसेल, मी नंतर तुम्हाला व्हिडिओच्या एंडला तुम्हाला हे परत जेव्हा रिकॉल करेल तेव्हा तुम्हाला कळेल मी हे का म्हणतोय. तर त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला थोडी आयडिया येईल. Read all options. Question तर आपण वाचतोच, पण ऑप्शन पण वाचायचे आणि सगळेच ऑप्शन वाचायचे, ऑप्शन्स. ओके, हे तुम्हाला सगळे एंडला कळेल व्हिडिओच्या का म्हणतोय, पण आधी ॲटलिस्ट तुमच्या डोक्यात राहू दे हे तुम्हाला काय काय करायचं आहे. मेंटली स्टेबल राहायचं आहे. मेंटली स्टेबल सर्वात इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही मेंटली स्टेबल असाल किंवा तुम्ही जर खूपच घाबरताय, अँझायटी आहे, तुम्ही वेगळाच विचार करताय, तर त्या गोष्टीमध्ये तुमचं लॉजिक काम नाही करणार आहे. म्हणून त्यामुळे मेंटली स्टेबिलिटी खूप इम्पॉर्टंट आहे. आता आपण स्टार्ट करूया, जे आपण ट्रिक्स आणलेल्या आहेत त्या बघूया. तर कन्फ्युजिंग ऑप्शन, त्याच्यामध्ये 50-50पर्यंत आपण पोहोचू शकतो. कन्फ्युजिंग ऑप्शन म्हणजे काय, आता तुम्ही एक क्वेश्चनवरती एक्झाम्पल बघा, हे PYQ question आहे. मी असंच नाही कुठले पण क्वेश्चन आणले, सगळे PYQचे क्वेश्चन आहेत आणि त्यांना मी लॉजिक लावून सॉल्व्ह करून दाखवणार तुमच्यासमोर. ओके, तर क्वेश्चन वाचूया. 1957च्या स्त्री शिक्षण विषयक राष्ट्रीय आयोगाच्या अध्यक्षा कोण होत्या? अध्यक्षा कोण होते विचारलेत. ऑप्शन नीट बघायचे, मी तुम्हाला आधी पण म्हणले ऑप्शन सगळे वाचायचे आहेत. अनुताई वाघ, शांताबाई दानी, दुर्गाबाई भागवत आणि दुर्गाबाई देशमुख. तर आता आपल्याला समजा तुम्हाला हे क्वेश्चनबद्दल काहीच माहिती नाही, काहीच, तर तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह कसा करणार?
तर मी काय म्हणले, ऑप्शन डिटेलमध्ये वाचा, कन्फ्युजिंग ऑप्शन आधी बघा. कन्फ्युजिंग ऑप्शन आता इथे बघा, अनुताई वाघ आणि शांताबाई देशमुख, शांताबाई दानी यांच्यामध्ये काही सिमिलरिटी वगैरे वाटते, काही असं वाटत तर नाही. बघू पुढचा ऑप्शन, दुर्गाबाई देशमुख, दुर्गाबाई भागवत. आता इथे भागवत आणि देशमुख हे कन्फ्युजिंग आहे, म्हणजे आपण इथे गेसवर्क खेळू शकतो 50-50. ओके, तर ॲटलिस्ट तुम्ही डी किंवा सी या दोन्हीपैकी मार्क करा, कुठलं तरी एक बरोबर लागेलच, नक्की गॅरंटेड आहे. आन्सर तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्हाला माहीतच आहे आन्सर काय आहे, कमेंट करून सांगा. क्लोज नंबर, दुसरी ट्रिक, क्लोज नंबर्स बघायचे. क्लोज नंबर म्हणजे काय? आता ऑप्शन पहिला आहे तुमचा ए, ऑप्शन पहिला आहे तुमचा, पहिला ऑप्शन ए, त्याच्यामध्ये तुम्हाला पर्याय दिला आहे ए 1. बी ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये पर्याय दिला आहे 1.2. सी ऑप्शन तुम्हाला पर्याय दिले, त्याच्यामध्ये पर्याय आहे 3. डी ऑप्शन तुमचा पर्याय आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 व्हॅल्यू दिलेली आहे. मग ऑप्शन कुठले क्लोज आहेत? 1 आणि 1.2. मग हे क्लोज नंबर आहेत. आता तुम्हाला थोडी अजून नाही कळालं तरी PYQमधून आपण बघूया. 2019च्या भारतीय देशांतर्गत उत्पन्नातील पर्यटनाचा वाटा किती टक्के आहे? किती टक्के आहे विचारलं आहे. ऑप्शन बघा, 9%, 8.4, 7.3, 9.34. दिसते क्लोजनेस 9.34, 9.9%. तर क्लोजनेस जो आहे त्यातलं कुठलं तरी एक टिक करा, तुमचं बरोबर आन्सर येणार आहे. आन्सर कमेंट करून सांगू शकता. डिटेल्ड ऑप्शन, डिटेल ऑप्शनमध्ये खूप स्पष्ट केलं ऑप्शनला, खूप चांगलं, म्हणजे ॲटलिस्ट त्याचं डिटेल नाव दिलेलं आहे किंवा त्याची डिग्री, डॉक्टर वगैरे लिहिलेलं आहे. ते डिटेल ऑप्शन जर असेल तर त्याला तुम्ही मार्क करू शकता. डॅश हे मानवी भूगोलाचे जनक आहेत. याच्यातलं बघा डिटेल ऑप्शन कुठला दिसतोय, संपला विषय. आन्सर तुम्हाला माहीतच आहे काय. कळालं मला काय म्हणायचं आहे? अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी कोण आहे? डिटेल्ड ऑप्शन बघा चारीपैकी सर्वात लांबट ऑप्शन कुठला दिसतोय, करा मार्क. ॲटलिस्ट तुम्हाला जेव्हा माहिती नाही, काही लॉजिक लागत नाही, तर हा लॉजिक वापरू शकता. डिटेल एक्सप्लेनेशन केलेलं ऑप्शन तुमचा आन्सर असणार आहे. आता इथे बघा, शाळकरी मुली, प्रासंगिक कामगार, राष्ट्रीय वृद्धापन काळ, निवृत्ती वेतन योजनेखालील नाहीत असे ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्त सैनिक, ऑप्शन 3. ओके, कीवर्ड्स दुसरी ट्रिक, कीवर्ड. आता हे तिसरी शायद, भारतीय शेतातील उत्पादक प्रामुख्याने दोन बाबीवरती अवलंबून आहेत, म्हणजे तांत्रिक घटक, संस्थानिक घटक, मनुष्यबळ आणि सिंचन सुविधा. आता इथे काही लॉजिक तर बसत नाही आहे. आपण जर तसं बघायला गेलो, आता तुम्हाला वाटेल माझी ट्रिक फसली, पण तसं नाही. मी तुम्हाला काय म्हणलं नोटमध्ये, पहिली नोट काय तुमची, दोन्ही भाषेत क्वेश्चन वाचायचं आहे, इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये पण. तर आपण क्वेश्चन वाचूया इंग्लिशमध्ये. Productivity in India, Indian agriculture is mainly dependent on the two set of factor, those are two set of factors. इथे काय म्हणले, कीवर्ड्स लक्षात ठेवा, फॅक्टर्स.
ऑप्शन बघा, technical factor, human resource, institutional factor, irrigation facility. इथे म्हणले टू सेट्स, आता आपल्याला दोन ऑप्शन पाहिजेत. तर इथे आपण बघू शकतो की कीवर्ड काय? फॅक्टर्स. इथे काय? रिसोर्स फॅसिलिटी, हे तर नाही येणार. A C, option A 1 answer बरोबर, +1 मार्क खतम. हे PYQचा क्वेश्चन होता. लॉजिक लागते की नाही सांगा मला कमेंट करून. एक वचन अनेक वचन, खूप एक्झाम्पल आहे त्याची, खूप एक्झाम्पल. एक वचन अनेक वचन, सिंग्युलर प्लुरल, एवढं तर माहिती असेल सगळ्यांना. क्वेश्चन बघा, महाराष्ट्र शासन 2013ची केळकर समितीचा अहवाल प्रकाशित माहितीनुसार राज्यातील खालील समाज घटकातील प्राचीन आदिवासी घटक म्हणून गणना केलेली आहे. कोणाची गणना केली आहे? कातकरी, मांडिया गोंड, कोलम, भिल्ल. इंग्लिशमध्ये वाचू. According to Government of Maharashtra 2013 Kelkar Committee report publications, following communities from the Maharashtra are enumerated in the tribal groups, communities. तर इथे ऑप्शन सिंगल येऊ शकतो का? कमेंट करून सांगा मला, येऊ शकतो ऑप्शन सिंग्युलर प्लुरल? आणखी एक ऑप्शन, आणखी एक क्वेश्चन बघा. केंद्र सरकारच्या अगोदर खालीपैकी कोणत्या राज्यांनी राजकोषीय जबाबदारी FRL अंमलात आणली? राज्यांनी, इंग्लिशमध्ये बघा, which of the following states adopted the fiscal responsibility legislation even before the central government? Option बघा, सिंगल ऑप्शन आहेत, येईल का? इथे काय म्हणले? स्टेट्स म्हणले, स्टेट्स, मल्टिपल स्टेट्स, उत्तर प्रदेश, पंजाब, कर्नाटक, केरला, तमिळनाडू. आला आन्सर तुमचं ऑप्शन बी. कळालं? सिंग्युलर प्लुरल स्टेट्स, राज्यांनी. राज्य म्हटलं असतं तर आपण विचार केला असता या तीन पर्यायांचा, नाहीतर विचार करायची गरज नाही, कारण MPSC तुमच्या ग्रामरमध्ये नाही चुकणार आहे क्वेश्चन विचारताना, हे लक्षात ठेवा. एक वाक्य एकच व्यक्ती, हे काय वाटतं? ह्याचं काय लॉजिक वाटतं? एक वाक्य एकच व्यक्ती म्हणजे आता लोकमान्य टिळकांचं एक वाक्य, मी शेंगे खाल्ले मी टरफले उसरणार नाही, तर हे वाक्य दुसरं कोणीतरी म्हणेल का किंवा सोबत कोणतरी म्हणेल का? नाही ना, लोकमान्य टिळकांचं वाक्य आहे ते, ते लोकमान्य टिळकच बोलणार आहेत, एकच व्यक्ती बोलणार आहे. तसंच देशाची खरी उन्नती व्हायची असेल तर प्रथम उन्नत धर्माचा प्रसार झाला पाहिजे. जोपर्यंत धर्मजागृती होत नाही तोपर्यंत खरे यश मिळणार नाही, असे यांचे मत होते. मत होते, कोणाचे मत असू शकते? एकाच माणसाचे राहील ना, इथे दोन दोन माणसं दिलेत, एकाच माणसे, एकच वाक्य, वाक्य तर एकच आहे ना, मग माणूस एकच असायला पाहिजे. एकतर 4 किंवा 3 पर्याय डिसाईड करा. आन्सर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. First single, okay. ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल कोणाला भेटतं? एकाच माणसाला भेटतो.
कंपनीची सुरुवात कशाने होते? एका माणसापासूनच होते. तसंच आदिवासी शेतकऱ्यांचे क्रांतिकारी शेतकऱ्यांचा क्रांतीचा पहिला नायक कोण होता? नायक, पहिला नायक विचारले. पहिला नायक, नायक एकच माणूस असेल ना. ऑप्शन दोन दोन दिलेत, कट करा डायरेक्ट. दोन ऑप्शनमध्ये विचार करा कुठला लावू शकतो आपण. जे पण तुमचं नॉलेज आहे त्याच्यावरून टिक करू शकता तुम्ही आन्सर. 50-50वर या, ॲटलिस्ट 50-50 आलात मग 1/3वरती या, 1/3वरती आला डायरेक्ट टिक करून या आन्सर. काहीतरी बरोबर येईल. 0.5 मार्क्स तरी तुम्हाला एक्स्ट्रा जरी भेटलं ना, तुमचं क्लिअर होते कंबाईन. एक वर्ष वाया नाही जाते, लक्षात ठेवा. 1932 साली भारतीय उद्योगातील पहिली विमान कंपनी सुरू केली. पहिली विमान कंपनी कोण चालू करणार आहे? एक कुठलाही ऑप्शन चालू करेल ना, की दोघं दोघं तिघं जण चालू करणार आहे? पहिली विमान कंपनी चालू करायची, एकाला चालू करता येईल ना. ओके, कळालं काहीतरी? वॉजवर इंग्लिशमध्ये का वाचायचं कळेल आता तुम्हाला. 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला शांती काळातील वीरतेचे अशोक चक्र पुरस्कार कोणाला सन्मानित केले गेले? इंग्लिशमध्ये वाचा. On the eve of the 75th Independence Day, who was honoured with the peace time gallantry award Ashok Chakra? Who was, was म्हटले. दोन ऑप्शन येतील का बाबा? इथे वर असायला पाहिजे होतं ना, प्लुरल वर्ड, अनेक वचन. वॉजचं काय येतं? वर येतं ना, बेसिक इंग्लिश. मग ऑप्शन डी किंवा सीमध्ये तुम्ही आन्सर मार्क करू शकता. पुढे बघूया. 1 नोव्हेंबर 1866 रोजी स्थापन झालेले ईस्ट इंडिया कंपनी असोसिएशनचे उद्देश काय होते? What was the aim? Was word आलेला आहे, मग एम काय असेल? एकच असेल, एक एम. तर बघूया ऑप्शन सी आणि ऑप्शन डी याच्यामध्ये काय दिले? C statement, D statement, बाकी तर दोन दोन आहेत, ऑप्शन कॅन्सल. ओके, तर ह्याच्यामध्ये सी काय दिलं आहे? People education, political education, sorry religious education. तर या दोघातून काहीतरी येईल ना, है ना? वॉज वॉज विचारले, वॉज सिंग्युलर प्लुरल. ब्रिटिशांच्या व्यापारवाद्याच्या अर्थव्यवस्थेतील खालीलपैकी कोणते उद्देश होते? What was the trading economy British? टक टक, या दोघातले 50-50 आहे. ऑप्शन वाचा. Maximum profit, control on the economic factor. ह्यांना काय पडले? कंपनी आहे बाबा, मॅक्झिमम प्रॉफिट, धंदा, कोई भी धंदा करना है तो प्रॉफिट बनाना पडेगा. डिटेल्ड ऑप्शन, लॉजिक काय लावणार ते डिटेल ऑप्शनमध्ये? चांगलं स्पष्टीकरण केलं. प्रतिध्वनी तरच ऐकू येते जर ध्वनीचा स्रोत आणि अडथळा यांमधील अंतर 70 मीटरपेक्षा कमी, 7 मीटरपेक्षा कमी, वरीलपैकी कोणतेच नाही. याच्यामध्ये खूप डिटेल असं एक्सप्लेन काय केलेलं आहे, मार्क करून या. जिथे काहीच तुम्हाला आठवत नाही किंवा काही तुम्हाला सुचत नाही तिथे अशा ट्रिक्स लावा. आता एक क्वेश्चन तुमच्यासाठी आहे, फॉर you logic comment करा ह्या क्वेश्चनचा. एवढे तुम्ही MPSCचे ॲस्पायरंट आहात, ॲटलिस्ट एक तरी जण कमेंट करून बरोबर you logic सांगू शकतो. मी कमेंट त्याचं पिन करेन, कमेंट करून सांगा याचं काय लॉजिक असेल. ओके, तर मला वाटतं हेच तुम्हाला सांगायचं होतं आणि मी तुम्हाला आता थोडं समराईज करतो मी काय काय सांगितलं तुम्हाला या व्हिडिओमध्ये. डिटेल ऑप्शन, कुठलाही ऑप्शन डिटेलमध्ये जर असेल मार्क करू शकता. वॉजवर खूप इम्पॉर्टंट, वॉजवर इंग्लिश, हिंदी, इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये क्वेश्चन वाचायचा आहे. फर्स्ट आणि सिंगल, पहिली व्यक्ती एकच असणार आहे, पहिल्यांदा काही चालू होते एकदाच होतं, एकच जण करतो. एक वाक्य एकच व्यक्ती, एकच तोंड आहे, एकच जण बोलू शकतो आणि एकच स्टेटमेंट आहे, एकच जण बोलणार आहे, ते एकाचंच मत असणार आहे ते. आणखी काय ट्रिक आहे? हां, एक वचन अनेक वचन, सिंग्युलर प्युलर. पुढे बघतोय कीवर्ड्स, वेगवेगळे कीवर्ड्स असतात, ते कीवर्ड्स ध्यान ठेवायचे. जे क्वेश्चन विचारले त्या क्वेश्चननुसार कीवर्ड लक्षात ठेवायचे. इंग्लिशमध्ये पण वाचा, थोडंसं कीवर्ड्स तुम्हाला चांगले कळून येतील. चांगलं डिटेल ऑप्शन कुठलं एक्सप्लेन्ड केलेलं आहे ते आन्सर असतं. ओके, इथे पण तसंच. क्लोज नंबर, क्लोज नंबरमध्ये काय, जवळचे ऑप्शन टिक करायचं. जवळचे ऑप्शन दिलेत, खूप खूप जवळचा नंबर दिलेत, त्यातला कुठला तरी ऑप्शन असणार आहे. कन्फ्युजिंग ऑप्शन दुर्गाबाई दुर्गाबाई, याच्यातलं कुठलं तरी ऑप्शन असणार आहे. क्लोजनेस 50-50 आन्सरवरती आपण येतो. तरी एकदा नोट मी परत सांगतो, आता कळालं असेल. Read question English and Marathi in both language का म्हटलं मी स्टार्टिंगला, रीड ऑल ऑप्शन का म्हटलं, कारण तुम्हाला माहीतच आहे मेंटली स्टेबल का राहायचं. ह्या ट्रिक्स तेव्हाच अप्लाय करता येईल जेव्हा तुम्ही मेंटली स्टेबल आहात. ओके, म्हणून तुमचं कंबाईन क्लिअर होऊ शकतं जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर. आणि माझ्या ह्या टेलिग्राम चॅनलवरती PYQचं मी टाकलेलं आहे PDF, ज्याच्यामध्ये कंबाईनचे सगळे PYQचे क्वेश्चन आहेत, तर ते तुम्ही जाऊन फ्रीमध्ये PDF ते डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तुमच्याच कामाचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा कमेंट करून मागू शकता, मी तुम्हाला लिंक देऊन टाकेन. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.